प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिकेची तोडफोड प्रकरणी संबंधित व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवला तहसीलदार यांना निवेदन देऊन निषेध नोंदवण्यात आला. फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात सातत्याने महापुरुषांची विटंबना होत आहे. हे प्रकार वारंवार घडवले जात असून यामागे नेमकी कोणती शक्ती काम करत आहे याचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. परभणी येथील प्रकरणाने समस्त आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्या व त्याचे पडसाद महाराष्ट्रासह संपूर्ण देशात उमटले. अशा माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी या संघटनांनी केली आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.
जी झालेली घटना, त्या घटनेचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रिपाईच्या वतीने, आठवले साहेबांच्या गटाच्या वतीने आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सदर घटनेची तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आम्ही निश्चित या ठिकाणी व्यक्त करतो. संविधानाच्या बाबतीमध्ये कोणी जर असं केलं तर ह्या देशामध्ये कुठलाही नागरिक थांबणार नाही आणि म्हणून संविधानावरच असं का केलं जातं, म्हणून या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे का अशा व्यक्तीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर एक व्यक्ती सापडला असेल पण त्याच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे त्याला शोधून काढणं गरजेचं आहे आणि त्याच्या पाठीमागचा असणारा मास्टर माइंडनेच हे सांगितल्यामुळं त्याच्या पाठीमागे शासनाने त्याच्यावरती कठोर पद्धतीचा गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे वेगळी शक्ती आहे ही शोधणं गरजेचं आहे. आणि म्हणून तर हे जर नाही झालं तर आम्ही येवला मतदारसंघामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन, उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभं केल्याशिवाय राहणार नाही. हा.